महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
इथं म्हणजे परिस्थिती पाहायला कोणीच नाही रस्ता, आमदार नाही, खासदार नाही, लक्ष द्यायला. फक्त इलेक्शन आलं का मग आम्ही असं करू तसं करता असं म्हणायला ते लागून जात. पण इतर रस्त्याची बहुत भयंकरच परिस्थिती.
काय डिलिव्हरीचं पेशंट बघा किती धक्कादायक बाब आपल्याला म्हणता येईल.
आता पेशंट आहे परत डिलिव्हरी गाडी. हो, सोडायला जातो घरी.
या ॲम्ब्युलन्समध्ये डिलिव्हरीचं पेशंट घेऊन आपले कर्तव्य बजावत हे वाहनधारक चाललेले आहे. नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. पंचनामा कळवण रस्त्यावरील खड्ड्यांचा आणि व्यथा वाहन चालकांची या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज या पंचनामा याचा दुसरा भाग आपण प्रसारित करणार आहोत. काल आपण अभोणा ते कोल्हापूर फाटा या रस्त्याचा पंचनामा आपण महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून दाखवला होता आणि तिथली दयनीय अवस्था दाखवली होती. आज त्याच भागातील कळवण परिसरातील कनाशी ते कळवण हा महत्त्वाचा मार्ग मानला जातो. रोकडोबा फाटा ते गोपाळखडे असेल, ढेकाळे असेल, आनंद ॲग्रो परिसर असेल, त्या ठिकाणची जी रस्त्याची दयनीय अवस्था आहे ती आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि एकंदरीत बांधकाम विभागाचे कसे या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे त्याचा आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपण आता आनंद ॲग्रो परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी माझ्या पाठीमागं आपण जर बघाल तर मोठं खड्ड्याचं साम्राज्य या रस्त्यावर आहे. ठिकठिकाणी पूर्णपणे दुर्दशा झाल्याचे चित्र आपण या ठिकाणी महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून बघतो आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर 2-2 3-3 फुटाचे खड्डे आहेत. पावसाळ्यात पूर्णपणे रस्त्याची दुरावस्था झालेल्याचे चित्र आपण या ठिकाणी पाहत होतो. या ठिकाणाहून दुचाकी स्वार असतील, चारचाकी वाहनं असतील, मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतात आणि काही वाहन चालक आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. कुठून आला सर तुम्ही?
कनाशी.
काय रस्त्याची काय परिस्थिती आहे या ठिकाणी?
हा, रस्त्यातच खड्डेच खड्डे दिसतात.
काय वाटतं, यामुळे तुम्हाला आजार उद्भवू शकतो, तुमच्या वाहनांना त्रास होऊ शकतो?
त्रास होऊ शकतो, ऍक्सिडेंट होऊ शकतो.
हा, बांधकाम विभागाने काय दक्षता घेणं गरजेचं आहे, काय वाटतं?
बांधकाम विभागाने दक्षता घ्यायलाच पाहिजे, खड्डे बुजवले पाहिजे.
घ्यायलाच पाहिजे. अजून काही चारचाकी वाहन चालक आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत आणि एकंदरीत या ठिकाणाहून त्यांना काय मनस्ताप सहन करावा लागतो याचं उदाहरण आपण बघणार आहोत. अजून एक वाहन येत आहे, त्यांना देखील आपण याबाबत विचारणा करणार आहोत. त्यांना काय संकटांचा सामना करावा लागतो हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, कुठून आलात आपण?
कळवणतून.
काय रस्त्याची काय परिस्थिती आहे?
लय बेकार रस्ता आहे, गाडी चालवायला लय हाल होते काहीतरी.
कुठे चालले आता तुम्ही?
आता कनाशीला.
या मार्गावरून नेहमी जाता का?
नेहमी जातो आम्ही.
काय किती दिवसापासून हा रस्ता खराब आहे?
हा कमी जास्त आता 12 महिने होते ते, लय खराब आहे. पावसाळ्यात तर जाऊशी वाटत नाही इकडून.
जाऊशी वाटत काय करणं गरजेचं आहे बांधकाम विभागाने?
हो. रस्ता चांगला केला पाहिजे, बाकी काही नाही.
रस्ता चांगला केला.
हो.
आपण कुठून आलात? कळवण.
हा.
नेहमी जाता काय रस्त्यावरून?
हो,
काय रस्त्याची काय परिस्थिती आहे?
फार खराब अवस्था आहे.
खराब अवस्था आहे.
हो,
काय प्रशासनाला काय सांगू इच्छिता?
काय सांगायचं आता, त्यांना दिसत नाही हे, काय सांगणार आता. त्यांना समजायला पाहिजे का रस्ता कसा आहे, काय गाड्यावाल्यांचे किती हाल होता.
हा हा,
त्यांना तर काय वाटत नाही, पण आमचे हाल होता ते.
बरोबर. किती वर्षापासून आपण हा व्यवसाय करता?
आता इकडे चालू आहे आमचा एक दोन वर्षापासून चालू आहे.
या खड्ड्यांमुळे आपल्याला काय त्रास सहन करावा?
खूप त्रास सहन करावा लागू राहिला.
मणक्याचा वगैरे त्रास,
हो, मणक्याचा त्रास, दवाखाने भरा फक्त.
दवाखाने भरा.
हा
हे जे शासन करते आहे, जे सरकार आहे, ते निष्क्रियमधून याकडे बघताय, वाटतं का तुम्हाला?
हा.
या ठिकाणी वाहनधारकांना देखील मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आहे, अशा भावना या ठिकाणी येत आहेत. आपण जर बघितलं तर पूर्णपणे रस्त्याची वाटाव झाल्याचं चित्र आपण या ठिकाणी बघतो आहोत. या ठिकाणाहून सुमारे 15 ते 20 किलोमीटरचं अंतर आहे कनाशी ते कळवण आणि पूर्णपणे 1.5-2 वर्षापासून दुरावस्था झालेल्याचं चित्र वाहनधारक म्हणता आहे आणि याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. अधिकाऱ्यांचा पूर्णपणे वचक या ठिकाणी राहिलेला नाही, कोणीही याकडे बघत नाही, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. अजून काही वाहन चालक येताना दिसत आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया आणि त्यांना काय संकटांचा सामना करावा लागतो. कुठून चालला दादा आपण?
इथून आलो इंगळवाडी.
इंगळवाडीहून आले.
हो, वाईट परिस्थिती आहे, वाईट परिस्थिती, खूप वाईट आहे.
काय रस्त्याची परिस्थिती कशी आहे? खूप वाईट परिस्थिती. काय वाटतं आपल्याला, प्रशासन निद्रावस्थेत आहे का? त्यांनी लक्ष द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही का?
काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे. एवढी अवस्था आहे, ऍक्सिडेंट होता या रस्त्याला भरपूर ऍक्सिडेंट झालेले. इथं म्हणजे परिस्थिती पाहायला कोणीच नाही रस्ता, आमदार नाही, खासदार नाही, लक्ष द्यायला.
कोणीच नाही.
फक्त इलेक्शन आलं का मग आम्ही असं करू तसं करता असं म्हणायला ते लागून जातं. पण इथं रस्त्याची बहुत भयंकरच बिग परिस्थिती आहे.
एकीकाळे आपण जर बघितलं दादा, तर या भागातले स्वर्गीय AT. Pawar होते, त्यांनी रस्त्यांची दळणवळणसाठी खूप केलं होतं.
हो, खूप खूप केलं होतं पहिले, पण आता कोणी लक्ष देत नाही, लक्ष देत.
आता कोणी लक्ष देत. आता याकडे आता एक अँब्युलन्स जाते आहे, आपण त्यांनाही विचारूया. अँब्युलन्स ही अत्यावश्यक सेवेमध्ये मोडली जाते, त्यांना देखील आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, अँब्युलन्स कुठे चालली?
नाशिक.
कनाशी PSC ला. काय सांगाल, रस्त्याची काय अवस्था आहे?
हे काय एकदम खराब रस्ता आहे ना.
ॲम्ब्युलन्स ही अत्यावश्यक सेवा आहे, तर तुम्हाला वेळेवर पोहोचणं गरजेचं असतं.
बरोबर बरोबर बरोबर
या रस्त्यामुळे तुम्हाला किती मनस्ताप सहन करावा लागतो?
बरोबर आहे. आता फर्स्ट सेकंडला इथं चालावं लागतं.
फर्स्ट सेकंडला चालावं लागतं.
बरोबर.
बघा, तर या पद्धतीने आपण जर बघितलं तर अत्यावश्यक सेवा देणारे जे वाहन चालक असतील ते आपला जीव मुठीत धरून या ठिकाणाहून प्रवास करत असतात आणि वेळेवर पेशंटला पोहोचवणं गरजेचं असतं, परंतु रस्त्याच्या या अशा दुरावस्थेमुळं त्यांना मोठा मनस्ताप या ठिकाणी सहन करावा लागतो. अशी दयनीय अवस्था आपण जर बघितलं तर या रस्त्याची झालेली आहे. अजून काही वाहन चालक आहेत. MS 19 CP 2225 असा गाडीचा नंबर आहे. बहुधा हे वाहन बाहेरून आलेलं असावं असं एकंदरीत अंदाज आहे. आपण त्यांना विचारूया. दादा, कुठून आलात आपण?
आम्ही रवळजी गावातून.
रवळजी गावातून. या रस्त्यावरून नेहमी जातात का?
हो, म्हणजे नेहमी, म्हणजे माझी गाडी नेहमी चालू असते.
काय रस्त्याची काय परिस्थिती आहे?
परिस्थिती अशीच आहे.
संपूर्ण खड्डे आहे.
हा, एकलारा फाट्यापासून इथपर्यंत.
हा, किती वेळ लागतो जायला तुम्हाला?
आम्हाला हिंगोला जायचं आहे ना, तरी मग आता 20-25 मिनिटं लागतात तिथून माझ्या गावापासून.
20-25. आणि रस्ता जर चांगला राहिला असता तर किती वेळात गेले असते?
म्हणजे 15, 17-18 मिनिटं लागतात.
5-10 मिनिटात गेले असते.
असाच खड्डा आहे.
अशी एकंदरीत परिस्थिती आहे. रस्ता जर चांगला राहिला असता तर आम्ही लवकर आमच्या ठिकाणी पोहोचलो असतो आणि अशी परिस्थिती जर होत असेल रस्त्यांची तर ती दुर्दैवी आहे. अजून काही दुचाकी स्वार आपल्याला येताना दिसत आहेत, त्यांना देखील आपण विचारणार आहोत. दादा, काय रस्त्याची काय परिस्थिती आहे?
बिकट परिस्थिती झालेली आहे सध्या रस्त्याची.
कुठले तुम्ही राहणार आहे?
इथले बारड्याचेच आहे.
बारड्याचे.
हो.
काय सांगाल, पावसाळा संपून आता 1 ते 1.5 महिना झालेला आहे.
आता चांगलं एक वर्ष झालं या रस्त्याची अशीच कंडिशन आहे, तर लक्ष दिलं पाहिजे यांना जर.
सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होताना आपण म्हणू शकतो का?
हो, म्हणू शकतो. खूपच दुर्लक्ष आहे सगळ्या गोष्टींचं. याचा जाताना खूप हाल होता, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळं गंभीर घेतलं पाहिजे या गोष्टीचं.
गंभीर घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने बांधकाम विभागाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि अशी जर परिस्थिती या ठिकाणी असली तर वाहनधारकांना, येथील नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आहे. आणि बांधकाम विभागाचे जे अभियंता असतील त्यांनी तातडीनं या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि नागरिकांना दिलासा द्यावा असं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आपण आता अजून एक मोठी ॲम्ब्युलन्स आलेली आहे, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया. ॲम्ब्युलन्स या भागातून प्राथमिक आरोग्य केंद्र कनाशी आणि कळवण ग्रामीण रुग्णालय हे महत्त्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणाहून नेहमीच रुग्णांना घेऊन ॲम्ब्युलन्स जात असतात आणि त्यांना देखील मोठ्या प्रमाणात संकटाचा सामना या ठिकाणी करावा लागतो आहे. काय सांगाल दादा, रस्त्याची काय परिस्थिती आहे?
रस्ता खूप खराब आहे एवढा.
तुम्हाला नेहमी पेशंट घेऊन वेळेवर पोहोचावं लागतं.
हो हो हो.
काय रस्त्याचं म्हणजे किती वेळ तुम्हाला या खोळंबा होत असेल?
खूप वेळ लागतो पोचवायला. कनाशीपर्यंत तर खूपच खराब आहे डायरेक्ट रस्ता.
हा,
इथून कळवणपासून हिंगळवाडीपासून.
रस्ता चांगला राहिला तर तुम्ही किती वेळात जाते ॲम्ब्युलन्स?
20-1 मिनिटात जातो आम्ही तिथपर्यंत.
आणि आता किती वेळ लागतोय?
आता अर्धा अर्धा तासाच्या पुढेच लागतो, पाऊण तास लागतो.
अर्धा पाऊण तास.
हो, अर्धा पाऊण तास लागतो. आता पेशंट आहे परत डिलिव्हरीत गाडीत.
काय डिलिव्हरीचं पेशंट.
हो, सोडायला जातो घरी.
बघा किती धक्कादायक बाब आपल्याला म्हणता येईल. या ॲम्ब्युलन्समध्ये डिलिव्हरीचं पेशंट घेऊन आपले कर्तव्य बजावत हे वाहनधारक चाललेले आहे, ॲम्ब्युलन्स चालक चाललेले आहेत आणि त्यांना या खड्ड्यामुळं ते पेशंट देखील वेळेवर पोहोचू शकत नाही, अशी एकंदरीत या ठिकाणी परिस्थिती आहे. आणि या ठिकाणाहून आपण जर बघितलं तर आताच एक मार्केटची उभारणी झालेली आहे कनाशीला आणि त्या ठिकाणी देखील शेतकरी आपला शेतमाल घेऊन ट्रॅक्टरच्या साहाय्याने या ठिकाणाहून त्या मार्केटला पोहोचण्याचं धाडस या ठिकाणी करत आहे, परंतु या खड्ड्यांचा सामना करत करत त्याचा जीव जो आहे तो मेटाकुटीला आलेला आहे. म्हणून बांधकाम विभागाच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे तातडीने लक्ष द्यावं आणि नागरिकांना दिलासा द्यावा. येणाऱ्या काळामध्ये बांधकाम विभाग या रस्त्याकडे कशा पद्धतीने बघतं आणि नागरिकांना काय दिलासा देतं हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, सहकारी मित्र योगेश बागुलसह कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.